पैनगंगा नदी पात्रात बुडून तीन बालकाचा दुर्दैवी मृत्यू. बचावासाठी गेलेल्या एका बालकाची मृत्यूशी झुंज. सावळेश्वर गावावर शोककळा. तालुक्यातील सावळेश्वर गावाजवळील पैनगंगा नदीवर आज दुपारी बारा वाजताच्या सुमारास धुणं धुण्यासाठी गेलेल्या महिलांसोबत काही बालक बालिका गेल्या होत्या. पैनगंगा नदीपात्रात पाणी असल्याने नेहमीप्रमाणे पोहण्यासाठी गेलेल्या दोन बालिका एक बालकांचा नदीपात्रातील पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना सावळेश्वर जवळील पैनगंगा नदीपात्रात आज दुपारी साडेबारा वाजताच्या दरम्यान घडली आहे. या दरम्यान त्यांना वाचवण्यासाठी गेलेला एक बालक तो सुद्धा तोंडात पाणी गेल्याने बचावला आहे, मात्र तो सुद्धा रुग्णालयात मृत्यूशी झुंज देत आहे. या घटनेमुळे मात्र लहानशा सावळेश्वर गावावर शोककळा पसरली आहे. अवंतिका राहुल पाटील तेरा वर्ष, चैतन्य देवानंद काळबांडे सतरा वर्ष, कावेरी नरवाडे असे मृत्यू झालेल्या तिन्ही बालकांचे नाव आहेत. तर यांना वाचवण्यासाठी गेलेला शुभम सिद्धार्थ काळबांडे एकवीस वर्ष हा मात्र त्यांना वाचू शकला नाही, परंतु स्वतःही तो मृत्यूच्या दाढेत अडकला आहे. सदर घटनेत सध्या तीन बालकांचा मृत्यू झाला असून एक बालक हा मृत्यूशी झुंज देत आहे. या प्रकरणाची सावळेश्वरचे पोलीस पाटील अनिल कांबळे यांनी बिटरगाव पोलीस स्टेशन, महसूल प्रशासन यांना कळविली. त्यावरून त्वरित पोलीस प्रशासनाने दखल घेत घटनास्थळी एक पथक पाठवले असून पुढील कारवाई ठाणेदार प्रेम केदार यांच्या मार्गदर्शनात होत असल्याची माहिती मिळाली आहे.